बऱ्याचदा तांदळाच्या उकडीचे मोदक बनवायचं म्हटलं की या कळ्याच व्यवस्थित पाडता येत नाही, मोदक फाटतात, याचे वरील आवरण जाड होते. तर या संपूर्ण गोष्टी टाळण्याकरिता मी आज तुम्हाला तांदूळ कोणता वापरायचा आहे, किती प्रमाणात घ्यायचा आहे, याची उकड कशी काढायची आहे आणि कळ्या पाडण्याकरिता एक खास टिप्स कोणती वापरायची आहे, या संपूर्ण बारकाव्यांसह अगदी वरील आवरण पातळ होण्यासाठी आणि मोदक मऊ लुसलुशीत होण्याकरिता परफेक्ट अशा टिप्स देणार आहे, जेणेकरून तुम्हाला उद्या मंगळी चतुर्थीला किंवा मग येत्या गणपती उत्सवाला असेच मोदक घरच्या घरी बनवता येतील. कारण मोदक बनवणं ही फक्त कलाच नाही तर त्यामागे काही लॉजिकही आहेत, ते देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हा माझाच मोदक बघा ना, वरील आवरण पातळ असूनही किती सारे याला मी कळ्या पाडलेल्या आहेत, जवळपास 21 आहेत, तरी देखील हा जरा सुद्धा फाटलेला नाहीये आणि आतील सारणही अगदी परफेक्ट तयार झालंय.
गणपती बाप्पांचा प्रसाद म्हटलं की सर्वात पहिले आपल्याला मोदकच आठवतात आणि यातील सर्वात फेमस मोदक म्हणजेच उकडीचे मोदक. चला तर मग लगेच या झटपट तयार होणाऱ्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया.
बघायला गेलं तर मोदक बनवणं अजिबात सोपं नाहीये, पण मी हे तुम्हाला सोपे करून दाखवणार आहे. त्याकरिता सर्वात अगोदर आपण तांदूळ कोणता घ्यायचा ते बघूयात. तर हे मोदक ना सुगंधित व्हावे यासाठी मी 2 वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलाय. आता हा मोदक व्यवस्थित असा चिकट व्हावा, जरासुद्धा फाटू नये, मऊ लुसलुशीत राहावा याकरिता 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घ्यायचा. तर या मोदकांचं आवरण जास्तच चिकटही होऊ नये, जास्तच मऊ पडू नये याकरिता 1 वाटी साधा रेशनचा तांदूळ घ्यायचा आहे. आता हे तीनही तांदूळ हलक्या हाताने धुवून फॅनखाली सुकवून घ्यायचे आणि नंतर चक्कीतून एकदम बारीक पीठ स्वरूपात दळून आणायचे. जास्त चोळून धुवू नका, नाहीतर यामधील स्टार्च निघून जाईल. आता आपण मोदकाच्या सारणाची तयारी करूयात, कारण जेवढं वरील आवरण महत्त्वाचं आहे ना तेवढं सारणही महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच जणांचं हे सारण खूपच चिकट होतं किंवा मग याला पाणी सुटतं. त्याकरिता ना सर्वात अगोदर कढाईमध्ये 1 चमचा तूप घालायचा, 1 चमचा खसखस घालायची आणि 2 वाट्या खोवलेला नारळ घालायचा. आता 2च वाट्या नसला तरी देखील चालेल, फक्त एखादं घरातील कोणत्याही भांड्याने हा नारळाचा चव मोजून घ्यायचा. तो जरा वेळ असा परतवला की मग यामध्ये नारळाच्या चवाच्या निम्म्या प्रमाणामध्ये बारीक किसलेला गूळ घालायचा. गूळ जास्त प्रमाणात घातला तर मग सारणाला पाणी सुटू शकतं. ही टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची. आता हे व्यवस्थित असं परतवून घेऊयात. जरा वेळातच गुळाला पाणी सुटायला लागेल आणि हे पाणी पूर्णतः आपल्याला आटवून घ्यायचंय. ज्या वेळेला असं मोकळं सुटसुटीत सारण तयार होईल ना त्याच वेळेला लगेचच गॅस बंद करायचा. यापेक्षा जास्त सारण परतवायचं नाही. एका साईडला सारण घेऊन बघायचं, यामध्ये बघा जरासुद्धा पाणी नाहीये, एवढं हे व्यवस्थित परतायला हवं. आता तुमच्याकडे असेल तर यामध्ये तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स देखील घालू शकता, मी नाही वापरते. फक्त या ठिकाणी चवीनुसार थोडीशी इलायची पूड घातली. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. लगेचच आता गॅस बंद करूयात आणि सारण थंड करून घेऊयात.
तोपर्यंत आपण लगेचच उकडीची तयारी करूयात. त्यासाठी बघा मी या पद्धतीने तांदळाचं पीठ तयार करून घेतलं. हे कसं बनवायचं तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलंय, फक्त हे मी आता चक्कीतून दळून आणलंय. आता सारणाचं आणि वरील आवरणाचं अचूक प्रमाण होण्याकरिता ना ज्या वाटीने तुम्ही सारणाचं साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पीठ किंवा पाणी देखील मोजून घ्यायचं. मी जर या ठिकाणी वाटी घेतली असेल तर फुलपात्र आणि वाटीचं प्रमाण एकच आहे. आता या वाटीमध्ये अर्धा वाटी दूध घेतलंय, अर्धा वाटी पाणी घेतलंय, असं टोटल मिळून एक वाटी पाणी कढाईमध्ये घातलं. अर्धा चमचा साजूक तूप घालूयात जेणेकरून आवरणाला छान अशी चकाकी येईल. चवीनुसार मीठ घातलं अगदी चिमूटभर. आता गॅस बंद करूयात. या पाण्याला छान अशी उकळी आली आहे. लगेच यामध्ये अगदी हलक्या हाताने दाबून तांदळाचं पीठ घालायचंय. हे पीठ देखील एकच वाटी असावं. लक्षात घ्या, एकच वाटी जर तुम्ही पाणी घेतलं असेल तर पीठ देखील जास्त प्रेस करून न घेता अगदी हलक्या हाताने एकच वाटी घ्यायचंय, नाहीतर मग उकड कोरडी पडू शकते. आता पटापट हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय तर बघा आपल्या या तांदळाच्या पिठाने संपूर्ण पाणी शोषून घेतलं. हे व्यवस्थित मिक्स झालंय. लगेच आता गॅस बंद करूयात आणि आता यावर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. साधारणतः 4 ते 5 मिनिटांनंतर झाकणावर छान असं पाणी जमलेलं होतं. त्यावेळेला समजायचे आपली ही उकड अगदी अचूक शिजली गेली आहे. लगेच एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि ही उकड हलकीशी गरम असल्यामुळे अशा पद्धतीच्या मॅशरने किंवा सपाट बुडाच्या ग्लासाने ही कणिक व्यवस्थित अशी सॉफ्ट करून घेऊयात, मळून घेऊयात, ज्यामुळे यामध्ये जरासुद्धा गाठी राहणार नाहीत आणि आपली उकड छान अशी एकजीव होईल. हाताला हलकीशी कोमट जाणवली किंवा हाताला सोसवेल इतकी गरम जाणवली की मग तुम्ही ही उकड हाताने छान अशी जेवढी शक्य आहे तेवढी मळून घेऊ शकता. उकड तुम्ही जेवढी छान मळाल ना, जेवढा छान यामध्ये लवचिकपणा येईल ना, तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही उकडीच्या मोदकांना कळ्या पाडू शकता. हे मोदक कळ्या पाडताना जरासुद्धा फाटणार नाहीत. हे पीठ मळत असताना जर तुम्हाला हाताला पीठ चिकटत असेल तर थोडाफार पाण्याचा किंवा तुपाचा हात लावून घेऊ शकता आणि छान अशी यामध्ये बोटं रोवून रोवून ही कणिक मळून घेऊ शकता, ज्यामुळे यामध्ये छान असा लवचिकपणा येईल. लवचिकपणाकरिता यामध्ये आपण थोडासा इंद्रायणी तांदूळही वापरलेलाच आहे. तुमच्याकडे जर इंद्रायणी तांदूळ नसेल तर तुम्ही तांदूळ दळतानाच थोडासा साबुदाणा किंवा या पिठामध्ये साबुदाण्याचं पीठ वापरू शकता. यामुळे मोदकांना छान अशी चकाकी देखील येते आणि त्याचसोबत लवचिकपणाही येतो. तर माझं हे पीठ बघा किती छान असं मौसूद झालंय, लवचिक झालेलं आहे. हे किती छान असं लांबतंय यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. तर बघा आपलं हे पीठ अशा पद्धतीने लांबवलं की याची तार तुटायला हवी इतपत हे व्यवस्थित चिकट असावं किंवा एकजीव झालेलं असावं. आता याचा छान असा गोल आकाराचा गोळा बनवून घेऊयात, जेणेकरून आपल्याला एकसारखे याचे उंडे तयार करता येतील.
आता बऱ्याच जणांना या मोदकाची वाटी बनवता येत नाही, म्हणजेच पारी बनवता येत नाही, त्यांच्याकरिता एक खास ट्रिक सांगणार आहे. तर बऱ्याच जणांकडे असं प्रेस यंत्र असतं, तेच आज मी देखील वापरणार आहे. त्यासाठी एक प्लास्टिकची कॅरीबॅग घेतली, याला थोडंसं तूप लावून घेतलं. पहिल्यांदाच फक्त तूप लावलं तरी देखील चालणार आहे. आता हे व्यवस्थित अरेंज करून घेऊयात आणि लगेचच कणिक घेऊयात. तर बघा, साधारणतः हे पीठ आपल्याला लिंबा एवढ्या आकाराचं घ्यायचंय, जर जास्त कळ्या पाडायच्या असतील तर. साधारणतः मी 21 कळ्या पाडण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे मोठ्या लिंबा एवढा उंडा घेतलाय. हातावर थोडासा गोल करून घेतला. या प्रेस यंत्रातील कागदावर ठेवूयात. वरून आणि खालून कागद ठेवलेला आहे, ज्यामुळे आपली पारी जरासुद्धा चिकटणार नाही. आता प्रेस यंत्र अगदी हलक्या हाताने दाबायचं. बघा काय मस्त गोल गरगरीत आपली मस्त अशी पारी तयार झाली आहे. खूप छान अशी एकसारखी होते, पातळ आकाराची होते. लगेच आता याच्या कळ्या पाडायला घ्यायच्या आहेत. तर कळ्या पाडताना फक्त आपल्याला या 3 बोटांचा वापर करायचा आहे. अंगठा आणि मधलं बोट बाहेरच्या साईडने ठेवायचे, तर अंगठ्याजवळील बोट आतल्या साईडने ठेवायचे. आतल्या साईडचं जे बोट आहे त्याने थोडीशी पारी बाहेर लोटायची आणि चिमटेने व्यवस्थित अशी ही पारी दाबून घ्यायची. ही कळी पाडत असताना वरून ते खालपर्यंत व्यवस्थित एकसारखी दाबायची आणि या कळ्या देखील शक्य आहे तेवढ्या जवळजवळ घ्यायच्या. यामुळे मोदकाला कळ्या देखील जास्त पडतात आणि मोदक जास्तच सुरेख दिसतो. आता हे पीठ जर हाताला चिकटत असेल तर तुम्ही कोरड्या पिठाचा किंवा मग पाण्याचा, तुपाचा हात वापरू शकता. मला कोरड्या पिठाने थोडंसं हे कळ्या पाडणं सोपं वाटतं, त्यामुळे मी तांदळाचीच पिठी हाताला थोडीशी लावून घेतेय आणि बघा अगदी सहजतेने चिमटेमध्ये पकडून या कळ्या एकसारख्या पाडून घेतेय. तर बघा किती खोलवर भरपूर साऱ्या मी या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. मस्त अशी मोठ्या आकाराची आपली ही पारी तयार झाली आहे. लगेच यामध्ये मावेल तितपत म्हणजे साधारणतः 2 चमचे सारण भरून घ्यायचं. फक्त हे सारण जास्त वरपर्यंत यायला नको याची मात्र खात्री करून घ्या, जेणेकरून मोदक अगदी व्यवस्थित बंद होईल. आता या कळ्यांना एकाच साईडने आपल्याला मिटवत चालायच्या आहेत, त्यामुळेच या कळ्या एकसारख्या मी थोड्या थोड्याशा जोडून घेतीये, जवळजवळ करून घेतीये, साधारणतः व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. आता बघा संपूर्ण कळ्या एकसारख्या जवळ मिटवून घ्यायच्या आणि हा मोदक खालच्या हाताने गोल गोल फिरवत चालायचा. एखादी कळी तुम्हाला असं वाटतंय निसटतीये किंवा उलटी पडतीये तर ती तुम्ही व्यवस्थित करून घेऊ शकता. बघा किती व्यवस्थित आखीव रेखीव आणि सुरेख आपला हा मोदक तयार होतो. फक्त या खालच्या ज्या कळ्या आहेत ना त्यांना हात लावायचा नाही, फक्त ज्या वरच्या कळ्या आहेत त्या मिटवत चालायच्या. आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटेल ह्या व्यवस्थित अशा बंद झालेल्या आहेत त्यावेळेला एक्स्ट्राचा भाग काढून घ्यायचा.
आणि हा वरील भाग देखील व्यवस्थित असा दाबून द्यायचा. बघा किती मस्त असा हा आपला सुरेख मोदक तयार झालेला आहे. आणि वरील आवरणही बघा जरासुद्धा जास्त जाड नाहीये, कारण आपण हे प्रेस यंत्रामध्ये एकसारखं दाबून घेतलेलं होतं. जर तुमच्याकडे प्रेस यंत्र नसेल तर तुमच्याकडे 2 भाज्यांच्या प्लेटा तर असतीलच ना, तर त्यांच्यामध्ये ही पारी ठेवायची आणि व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची. अगदी सहजतेने एकसारख्या आकाराची ही पारी तयार होते. पुन्हा एखादा मोदक तुम्हाला बनवून दाखवते. तुमची जर उकड अचूक निघालेली असेल, सारण परफेक्ट झालेलं असेल तर तुम्हाला हे मोदक बनवायला फारच सोपं वाटेल. फक्त कमी अधिक प्रमाणात तुम्ही या कळ्या पाडून घेऊ शकता. जसजशी तुमची प्रॅक्टिस होईल, जसजसा स्वतःचा अनुभव येईल तसतसे तुम्ही हे मोठ्या आकाराचे मोदक देखील सहजतेने बनवू शकता. इतके हे सोपे आहे. आता बऱ्याच जणांच्या चुका कुठे होऊ शकतात ते पहिले सांगते. एक म्हणजे तुमचं सारण चुकू शकतं, कारण काही वेळेला सारण हे चिकट बनतं तर काही वेळेला त्याला पाणी सुटतं. जर तुम्हाला वाटत असेल खूपच या सारणाला पाणी सुटतंय तर अशा वेळेला ते सारण पुन्हा एकदा तुम्ही परतवून घेऊ शकता. आणि दुसरी चूक ही तुमची उकड काढताना होऊ शकते, ती म्हणजे उकड ही व्यवस्थित शिजली जाणार नाही किंवा मग तिला पाणी कमी पडेल. जर पाणी कमी पडलं तर पुन्हा एकदा उकड मळत असताना कोमट पाण्याचा हात घेऊन तुम्ही ही उकड मळून घेऊ शकता. आणि जर ही थोडीशी कच्ची राहिली असेल तर पुन्हा एकदा 2 मिनिटाची वाफ देऊन घेऊ शकता. कच्ची राहिली हे कसं ओळखायचं, तर ही उकड जर तुमच्या हाताला वारंवार चिकटत असेल अति जास्त प्रमाणात तर समजायचं उकड तुमची पूर्णतः कच्ची आहे. तर बघा या काही बेसिक टिप्स होत्या, काही अचूक प्रमाण होते, ते जर तुम्ही व्यवस्थित वापरले, लक्षात ठेवले तर तुम्ही देखील याच पद्धतीने अगदी अखीव रेखीव सुरेख हे मोदक बनवू शकता. आता बऱ्याच जणांचे उकड व्यवस्थित होती, सारणही व्यवस्थित होतं, मोदकही व्यवस्थित तयार होतात, पण हे मोदक उकडल्यानंतर फाटतात. तर त्यांच्याकरता एक महत्त्वाची आणि खास टिप्स, ती म्हणजे मोदक उकडायला ठेवण्यापूर्वी पाण्यामध्ये अशा पद्धतीने बुडवून घ्यायचे. कारण मोदक फाटण्याचं एकमेव कारण म्हणजे उकड तयार करत असताना पाणी कमी पडलेलं असतं. तर हेच पाणी आपण मोदक बुडवून घेतल्यामुळे पुरे ठरतं आणि आपले मोदक जरासुद्धा फाटत नाहीत. तर बघा संपूर्ण मोदक मी व्यवस्थित असे पाण्यामध्ये बुडवून घेतलेले आहेत. किती आखीव रेखीव आणि सुरेख पद्धतीने तयार झालेले आहेत. आता यावर थोड्याशा केशर काड्या लावून घेते, ज्यामुळे मोदक आणखी दिसायला अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसतील. यांचा सुगंधही आणखी जास्त छान येईल. त्याकरिता एका चाळणीमध्ये 2 हळदीची पाने ठेवलेली होती, त्यावर संपूर्ण मोदक ठेवून घेतले. साईडला एका गॅसवर कढई ठेवली होती, यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवून खळखळीत उकळी काढून घेतली होती. त्यावर ही चाळण ठेवूयात. असल्यास पुन्हा एकदा हळदीचं पान ठेवायचे, झाकण ठेवायचे आणि मोजून 10 ते 12 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. साधारणतः 10 ते 12 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघूयात. वाव, किती मस्त असा हळदीच्या पानांचा सुगंध येतोय आणि आपल्या या मोदकांवर चकाकी देखील खूप छान आलेली आहे. आवरणाला हात लावून बघायचा आहे, बघा जरासुद्धा पीठ हाताला चिकटत नाहीये, याचा अर्थ मोदक व्यवस्थित उकडले गेले आहेत. लगेचच गॅस बंद करून घेऊयात.
आणि गरमागरम मोदक छान अशा नैवेद्याच्या ताटावर सर्व करायला घेऊयात. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तांदळाचं पीठ बनवण्यापासून ते संपूर्ण मोदक तयार होईपर्यंत एकूण एक टिप्स सांगितले आहेत, एकूण एक कृती आणि अचूक प्रमाणही दिलंय. तर या संपूर्ण गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्याकडे जर अजून काही वेगळ्या टिप्स असतील तर त्या देखील तुम्ही माझ्यासोबत कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करू शकता. बऱ्याच जणांकडे हे उकडीचे मोदक वाफवण्याकरिता हळदीचे पान नसते, तर त्यांनी आपल्या सुती रुमालावर ठेवून देखील हे मोदक वाफवून घेऊ शकता किंवा डायरेक्ट चाळणीमध्ये थोडंसं तूप लावून वाफवून घेतले तरी देखील चालणार आहेत. आता हा तयार झालेला मोदक आपण बघूयात. तर बघा किती मस्त याला कळ्या पडलेल्या आहेत, वरील आवरण किती छान असं पातळ आहे, यातील आतील सारण अगदी अक्षरशः दिसतंय, तरी देखील जरासुद्धा हा मोदक कुठेही फाटलेला नाहीये. फोडूनही बघूयात. तर बघा, मोदकाचा पहिले मी नैवेद्य दाखवलाय. आता हे मोदक पूर्णतः थंड झालेले आहेत, तरी देखील किती मऊ लुसलुशीत आपला मोदक दिसत आहे किंवा व्यवस्थित असा फोडला गेलाय. आता यामध्ये मस्त असं तूप टाकायचंय, ज्यामुळे हे मोदक आणखी जास्त खाण्याकरिता चविष्ट लागतात. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.